अरे चला. हो, हा मीच आहे लोकेश आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे थेट बाप्पाशी गप्पा मारायला. दरवर्षीप्रमाणे मी ह्या वर्षीही निघतो मस्त कुर्ता बिर्ता टाकून सगळे गणपती बघायला, सगळ्या गणपतींचं दर्शन घ्यायला. थोड्या वेळाने मी पोचून जातो माझ्या मंडळातल्या बाप्पाकडे आणि विचारतो बाप्पाला की तू दरवर्षी काय येतो रे बाप्पा? कारण की मला तरी असं वाटतं की हे मोदक आणि आरती हे सगळं बहाणा आहे. तू आमच्याकडे आमच्या कामाचा हिशोब मागायला येतो, आमच्या कामाची पावती मागायला येतो. तुला पण असं वाटतं ना की बघू साला आपल्या पोरांनी काय काम केलंय. पण कामावरून आठवतं, एक आई वनवन फिरते तिच्या पोरांचं पोट भरायसाठी आणि एक बाप खूप मेहनत करतो त्याच्या पूर्ण घराचं पोट भरायसाठी आणि दुसऱ्या साईडला तुझ्या आगमनासाठी, तुझ्या विसर्जनासाठी पैसा उधळला जातोय. बाप्पा सांगशील का काय इतका फरक आहे तुझ्या दोघा मुलांमध्ये? कारण की मी जे बघितलंय ना, तो मुलगा गरीब असो की श्रीमंत, तो तुला सारखंच प्रेम करतो आणि तूही त्यांना सारखंच प्रेम करतो. तुझ्या या प्रेमावरून मला आईच्या प्रेमाची आठवण होते. आई म्हणायची लहानपणी की बाप्पाला मोदक दिले की बाप्पा मोदक खातो. मोदक खातो की नाही हे काय माहीत नाही, पण तुझ्या मोदकांमुळे माझं पोट तर लय वाढतं बाई गणपती तू आल्यावर. बाप्पा एक लास्ट विचारू, तुझ्या विसर्जनात लोक दारू पिऊन नाचतात, हे खरं तुला आवडतं का? आनंद आणि भक्ती वेगळी, गोंधळ आणि व्यसन वेगळंच ना. मी तुझ्या इतका हुशार नाही आहे, पण या गोष्टी मला योग्य नव्हत्या वाटल्या. बप्पाशी गप्पा म्हणजे आपल्या मनाशीच गप्पा, फक्त फरक इतकाच आहे तो नेहमी हसून ऐकतो. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय मित्रांनो. GanpatiBappaMorya.